नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या घरातील, आपल्या कुटुंबातील आणि आपल्या मुलांच्या आरोग्यावर थेट परिणाम करतो. ते म्हणजे ultra processed food. Chips, burger, French fry, cold drink आपण झटपट न विचार करता खाऊन टाकतो, पण हे लक्षात घेत नाही की हेच पदार्थ आपल्या शरीराला झटपट खाऊ लागतात. आज भारतात आणि जगभरात मोटापा, diabetes, BP, heart attack, kidney problems, mental stress एवढ्या वेगानं का वाढत आहेत? याचं उत्तर या फूडमध्ये लपलेलं आहे. आणि आज मी फक्त भीती दाखवण्यासाठी नाही, तर लॅन्सेट या जगप्रसिद्ध मेडिकल जर्नलमध्ये आलेल्या एका मोठ्या संशोधनाच्या आधारे तुम्हाला खरी माहिती देणार आहे. आपण समजतो की आजारी पडण्याचं कारण म्हणजे आपला निष्क्रिय लाईफस्टाईल, म्हणजे व्यायाम न करणे किंवा बाहेरचं जास्त खाणं. रोज व्यायाम करणे हे महत्त्वाचे आहेच, पण लॅन्सेटचं संशोधन सांगतं की Ultra processed food स्वतःच अनेक आजारांचा प्रमुख कारण आहे. कंपन्यांचं मार्केटिंग इतकं शक्तिशाली आहे की ते आपलं लक्ष त्या मुद्द्यावरून हटवतात. ज्या कंपन्या हे पदार्थ बनवतात, त्या अब्जावधी रुपये खर्च करून असे रिसर्च करवतात जे सांगतं की फास्ट फूडमुळे काहीही होत नाही. उलट तेच आपल्याला सांगतात की तुमचीच चूक आहे, तुम्ही रोज व्यायाम करत नाही किंवा तुमच्या शरीराकडे तुम्ही लक्ष देत नाही. पण वास्तविकता स्पष्ट आहे. हे अन्न शरीरात विषारी पदार्थ सोडतात, आपले हार्मोन्स बिघडवतात, ओव्हर इटिंगकडे वळवतात आणि दीर्घकालीन आजारांचे दरवाजे उघडतात. नेमकं अल्ट्रा प्रोसेस फूड म्हणजे तरी काय? आपल्या अन्नाला NOVA म्हणजेच नोवा क्लासिफिकेशन नावाच्या पद्धतीनुसार चार गटात विभागलं जातं. Ultra processed food म्हणजे हे चौथ्या गटात येतं, अर्थात ज्यात नैसर्गिक अन्नाचा चेहराच ओळखू येत नाही. उदाहरणाद्वारे समजून घेऊया. जसे मका म्हणजे नैसर्गिक अन्न, पण त्याचं can food म्हणजे प्रोसेस्ड आणि त्याचे चिप्स म्हणजे हे अल्ट्रा प्रोसेस्ड. तसेच आलू नैसर्गिक, त्याची फ्राय प्रोसेस्ड, पण फ्रेंच फ्राय हे अल्ट्रा प्रोसेस्ड. गहू नैसर्गिक, पीठ हे प्रोसेस्ड आहे, पण त्यापासून बनवलेली कुकीज, बिस्किट हे अल्ट्रा प्रोसेस्ड असतात. तर अशा पदार्थांमध्ये flavours, preservative, colours, texture enhancers, additives इतकं सर्व मिळवलं जातं की शरीर त्याला अन्न म्हणून ओळखतच नाही. लॅन्सेट रिपोर्ट काय सांगतो? तर हा रिपोर्ट छोट्या मोठ्या संशोधनाचा नाही, तर जगभरातील 20 देश, 44 विद्यापीठं, 40पेक्षा जास्त वैज्ञानिक वर्षानुवर्ष एकाच गोष्टीवर अभ्यास करत होते. त्यांनी तीन मोठे निष्कर्ष दिलेत. एक, जगाच्या खाण्याच्या सवयी बदललेल्या आहेत. लोक नैसर्गिक अन्नापासून खूप दूर जाऊन पॅकेज, जाहिरातीत दिसणाऱ्या पदार्थांकडे वळले आहे. 2 नंबर, या बदलांमुळे संपूर्ण पोषण तत्वांचा बॅलन्स बिघडलेला आहे. अल्ट्रा प्रोसेस्ड खाद्यपदार्थांमध्ये जास्त कॅलरीज आणि कमी पोषण, त्याचप्रमाणे जास्त विषारी पदार्थ असतात. या पदार्थांचा थेट संबंध 100पेक्षा जास्त आजारांशी लागलेला आहे. हार्ट, किडनी, मेंदू, पोट, स्किन, शरीरातील जवळजवळ सर्व सिस्टीम यामुळे प्रभावित होत आहे. आता प्रश्न आहे, इतके नुकसानीचे पुरावे असतानाही हे पदार्थ का बंद होत नाही? तर लॅन्सेटचा तिसरा पेपर याचं उत्तर देतो, कारण ही इंडस्ट्री अत्यंत मजबूत आहे. सरकारांमध्ये लॉबिंग करते, नियम शिथिल करून घेते, कठोर कायद्यांविरोधात कोर्टात जाते, स्वतःला असे अनुकूल संशोधन करून घेते आणि जे वैज्ञानिक खरा धोका सांगतात त्यांना दाबण्याचा प्रयत्न करते आणि मार्केटिंगवर प्रचंड खर्च करते. धोका नेमकं कुठे आहे? तर Ultra processed food आपल्याला तीन पातळ्यावर मारतं. एक, शरीराला न्यूट्रिशन देत नाही, शरीरात घातक केमिकल घालतो आणि जास्त खाण्याची सवय लावतो. हा फक्त बर्गर, पिझ्झा, चिप्सचाच नव्हे, तर मेंटल स्ट्रेस, हार्मोन्स आणि इन्फ्लेमेशनचाही प्रश्न आहेच. आज आपण घराघरात पाहतो, मुलांमध्ये लठ्ठपणा, तरुणांमध्ये डायबिटीज, 30 ते 40 वयात हार्ट अटॅक, किडनी फेल्युअर आणि सर्वात महत्त्वाचं मेंदूवरचा परिणाम. तर लॅन्सेटचा रिपोर्ट स्पष्ट सांगतो की याचा थेट आपल्या दिमाखावर परिणाम होतो. तर यावर उपाय काय? तर लॅन्सेटचा सल्ला आहे की फक्त जागरूकता पुरेशी नाही, गव्हर्नमेंटकडून त्यासाठी नीती लागे, नियम लागतील, लोकल खाद्यपदार्थांना प्रोत्साहन द्यावे लागेल. पण सरकार काहीही करो, आपली जबाबदारी आपल्यालाच घ्यावी लागते. आजच ठरवा, 10 रुपयाचे चिप्स, 20 रुपयाचा बर्गर काही क्षणाचं समाधान देतीलच, पण त्याच्या बदल्यात लाखो रुपयांच्या औषधांमध्ये, तपासण्या, एमर्जन्सी हॉस्पिटलायझेशनमध्ये तुमचं आयुष्य जातं. मित्रांनो, आरोग्य सरकार सांभाळणार नाही, अभिनेते किंवा त्या कंपन्यांचे ब्रँड अँबॅसेडर आपल्याला वाचवणार नाही. ते पैशासाठी प्रोडक्ट विकतात, आपण मात्र आपल्या कुटुंबासाठी जबाबदार आहोत. थोडा विचार करा, आपण जलद खाण्याच्या जाहिरातींच्या, डिस्काउंटच्या जाळ्यात अडकून बसलो आहोत. पण आपल्या शरीराला, आपल्या मुलांना, आपल्या भविष्यासाठी नैसर्गिक, कमी प्रोसेसिंग केलेलं अन्नच हेच औषध आहे. आजपासून एक निर्णय घ्या, Ultra processed food कमी करा, थोडं थांबून विचार करा. आरोग्य तुमचंच आहे, आयुष्य पण तुमचंच आहे. आरोग्यदायी राहा आणि सजग राहा.